स्वारगेट प्रकरणातील आरोपी दत्ता गाडे याच्याबद्दल आपल्याला प्रसारमाध्यमातून वेगवेगळ्या माहिती ऐकायला मिळतात, पण दत्ता गाडेच्या भावाने मात्र वेगळाच दावा केला. आजही महाराष्ट्रामधील पन्नास टक्के लोक दत्ता गाडेला आरोपी समजतात, तर पन्नास टक्के लोक त्याला आरोपी मानत नाहीत. कारण की स्वारगेट बसस्थानकातील ज्या प्रकारे सी सी टी व्ही पुढं आलाय त्या सी सी टी व्ही फुटेजवरून अनेकांनी वेग कोणी बोलते मुलीवरती अत्याचार होताना मुलगी ओरडली नाही, तर कोणी म्हणतंय दत्ता गाडे आणि मुलगी या दोघांच्या सहमतीने झालंय, तर कोणी म्हणतंय दत्ता गाडेने साडेसात हजार रुपये त्या मुलीला दिले होते. सोशल मीडियावरती लोक दत्ता गाडेबद्दल वेगवेगळ्या प्रतिक्रिया देतात, पण तो खरोखरच स्वारगेट प्रकरणातील आरोपी आहे का नाही हे आपल्या बोलण्यावर सिद्ध होणार नाही, हे कोर्टामधील पुराव्यावरून सिद्ध होईल. पोलीस प्रशासन जे काही पुरावे गोळा करतील त्या आधारे दत्ता गाडे खरंच आरोपी आहे की नाही, त्यांनी मुलीवरती अत्याचार केला की नाही हे कोर्टामध्ये सिद्ध होईल. त्याच गोष्टीवर दत्ता गाडेचा भाऊ का म्हणाला माझ्या भावाला फाशी द्या, चला पाहूया सविस्तर.
करू स्टार्ट? Yes sir. पहिल्यांदा मी परिचय देईल, प्रकरण हे सांगतील जे आहे आणि संपता आमचे मित्र ॲडव्होकेट साजिद शाह करतील. तर मी परिचय देतो. माझं नाव ॲडव्होकेट वाजेद खान बिडकर, माझे परम मित्र ॲडव्होकेट साजिद शाह. आज पुण्यात स्वारगेट येथे जे प्रकरण घडलेलं आहे त्या संदर्भातली ही प्रेस कॉन्फरन्स आहे. न्यायदेवतेवर व पोलीस यंत्रणेवर आमचा पूर्ण विश्वास आहे. आज जी ही प्रेस कॉन्फरन्स घेतली जात आहे त्यामध्ये आरोपीचे भाऊ या ठिकाणी बसलेले आहेत. मला असं वाटतं त्यांचा मास्क काढावा अशी विनंती करू नका, त्यांचा मास्क तसाच राहू द्या अशी आमची विनंती आहे. कारण की काय आहे, ही प्रेस कॉन्फरन्स घेण्यापाठीमागची पार्श्वभूमी जी आहे ती संरक्षण आहे. म्हणजे आरोपीने काय केलं नाही केलं ते कोर्ट ठरवेल. आज मला सुद्धा माझे जे मित्र आहेत हे साजिद शाह शाह यांना सुद्धा, म्हणजे तुम्ही जर बघितलं जे रील चालू आहेत, viral चालू आहेत, आम्हाला स्वतःला पोलीस प्रोटेक्शनची आवश्यकता भासू लागलेली आहे. बॅड कॉमेंट्स, घाण कॉमेंट चालू आहेत. म्हणजे रेप केस वकिलांनी लढायची का नाही लढायची हा प्रश्नचिन्ह निर्माण होण्यासारखा आहे. पानसट लोक उठतात, फोन करतात, त्रास देत आहेत. तर हे सगळं चाललेलं असताना जे ट्रोलिंग होते, जे सोशल मीडियाचे इन्फ्लुएन्सर आहे, जे कमेंट करतात, त्यांच्यामुळे आम्हाला किती त्रास होतो, ह्यांना किती त्रास झाला आहे, यासाठी ही कॉन्फरन्स आहे. जे काही सत्यता आहे हे सांगतील आरोपीचे भाऊ, आपण सांगावे अशी विनंती आहे. बोला, माईक लावून बोला.
स्वारगेट बलात्कार प्रकरणी दत्ता गाडे सदर प्रकार घडला. त्याच्या आधी तो गुलटेकडी मार्केट यार्डवरून भाजीपाल्याचा भाजीपालाचा व्यवसाय करतो. तो तो विकून येत असताना स्वारगेट मार्गे केडगाव चौफुलाला येत असताना सदर प्रकार घडला. त्याच्यानंतर प्रकार घडला त्याच्यानंतर जे काही प्रकरण झालं त्याची अंतिम चौकशी व्हायला हवी होती. पोलीस यंत्रणे पोलीस यंत्रणेवर आमचा पूर्णपणे विश्वास आहे, न्यायदेवतेवर पण पूर्ण विश्वास आहे. जी ज्या महिलेसोबत जी घटना घडली त्या व्यक्तीला पण पूर्णपणे न्याय मिळाला पाहिजे. जो काही ह्या ह्या गोष्टीनंतर जो काही कोर्ट निकाल देईल तो आम्हाला मान्य आहे, पण ह्या प्रकरणाची सखोल चौकशी व्हायला आहे व्हायला पाहिजे. सखोल चौकशीनंतर कोर्टाने त्यांना फाशीची शिक्षा जरी दिली तरी पण ती आम्हाला मान्य आहे, आम्हाला त्याचा अजिबात वाईट वाटणार नाही. पण ही ह्या घटनेची सदोष सखोल चौकशी व्हावी, ही घटना खरंच सत्य आहे की नाही. मीडियाने तीन दिवस फक्त नाण्याची एकच बाजू दाखवली, तर आत्ता चौकशीनंतर मीडियाने दुसरी नाण्याची दुसरी बाजू पण दाखवावी.
काय दुसरी बाजू नाण्याची?
जो काही व्यवस्थित तपास करून जी काही सत्य बाजू आहे ती समोर यावी,
तुमची काय
तपास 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 अशी त्यांची मागणी आहे.
तपासावी.
म्हणजे आज जे काही लोक सोशल मीडियावर मीडिया ट्रायल चालवत आहेत काही लोक, आणि असं म्हणणार नाही पण बरेच पत्रकारांनी मदत केली, चांगली बाजू सुद्धा आणलेली आहे, तर त्यांचं तेच म्हणणे आज ते इथे जे बसलेले आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की लोकांनी आपली मतं न मांड मांडता हे सगळं न्याय यंत्रणेवर न्यायदेवतेवर सोडून द्यावं, पोलीस यंत्रणेवर सोडून द्यावं असं आमचं यांचं म्हणणं आहे. म्हणजे यांना जो की तुम्ही केलंच असेल गावात त्रास, या गोष्टीसाठी ते आपल्या समोर आले.
काय गावात काय त्रास होतो तुम्हाला?
गावातल्या लोकांचा आमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदललेला आहे. आम आमच्याजवळ आमच्याशी संपर्क ठेवण्याची गावातल्या लोकांची अजिबात इच्छा नाही आहे.
तुमचं भावासोबत बोलणं झालं का काही घटनेनंतर?
घटनेनंतर नाही झालं.
त्याच्या बँक खात्यात दोनशे एकोणचाळीस रुपये आहेत शेवटचे काही ट्रान्झॅक्शन बघितले अनेक महिन्यांपासून. तर तो काय काम करायचा? तुमच्या घरी यायचा का? का कामाला कुठे होता? त्याला महिन्याला किती उत्पन्न मिळायचं? तुमची त्या घटनेच्या अगोदर तरी तुमचा संपर्क असेल ना? जॉब काय करतो?
तो भाजीपाल्याचा व्यवसाय करायचा.
कुठे गावाकडे?
तो गावाकडनं उचलायचा, मार्केटला आणायचा.
पुण्यात.
त्याच्यावर साधारणपणे सहा गुन्हे दाखल आहेत असं पोलीस म्हणतात. तर त्यातल्या पाच आरोपी महिलाच आहेत. तर याबद्दल तुम्हाला माहिती आहे की त्याच्यावर सहा गुन्हे दाखल आहेत?
त्याच्या सहा सहा गुन्ह्यांपैकी एका गुन्ह्यात तो निर्दोष मुक्तता आहे त्याची.
पण त्याच्यावर गुन्हे दाखल गुन्हे दाखल आहे तुम्हाला माहिती आहे?
हो, माहिती आहे.
तुम्ही आता म्हणालात की त्याला जर पुढे तपास योग्य झाला आणि फाशीची शिक्षा झाली तरी ती मान्य असेल. असं का वाटतं तुम्हाला की असं घडेल?
हो का
तो जरी भाऊ जरी असला तो तो गुन्ह्यात जर दोषी असेल तर त्याला शिक्षा झालीच पाहिजे.
बोला
आता तुमचं
एक मिनिट,
सर, तुम्ही म्हणताय दुसरी बाजू येऊ द्या, काय नेमकी दुसरी बाजू आहे?
ज्या दिवशी घटना ज्या दिवशी घटना घडली त्या दिवशी तो घरी आला होता का? तुमच्याशी काय बोलला का?
हो, तो घरी आला होता, पण आमचं काही बोलणं झालेलं नाही.
समजतं सांगा.
तो घरी आलेला होता, पण त्याच्या पाठीमागच्या गुन्ह्यांमुळं त्याचं नाव थोडंसं बदनाम झाल्यामुळं फारसं काही मी त्याच्यासोबत बोलत नव्हतो.